नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण कितीही पौष्टिक आहार घेतला तरी सुद्धा त्याचं व्यवस्थितपणे पचन होणंही तितकंच गरजेचं आहे. खाल्लेलं व्यवस्थितपणे पचलं की ते आपल्याला अंगी लागतं, त्यातून पूर्ण शरीराचं आरोग्य, सौंदर्य टिकून राहतं, तसंच पोट सुद्धा चांगल्या प्रकारे साफ होतं. पण आजकाल बऱ्याच जणांची तक्रार असते की खाल्लेलं पचत नाही, तसंच पोटामध्ये पडून राहतं. अन्न हे बराच काळ एका ठिकाणी पडून राहिलं की ते सडतं, आंबतं आणि त्यामुळेच मग पोट जड होणं, पोट फुगी, पोटामध्ये गॅसेस तयार होणं, ॲसिडिटी, जेवल्यानंतर आंबट पाणी, आंबट गुळण्या येतात, आंबट करपट ढेकरा सतत येत राहतात आणि मग पोट देखील चांगल्या प्रकारे साफ होत नाही. त्यासाठी सतत काही ना काहीतरी औषधं घेत राहावी लागतात. आणि आयुर्वेद शास्त्रानुसार जर का असं हे अपचन सतत तुम्हाला होत असेल तर त्याचा परिणाम म्हणून शरीरात आहाराचा अपक्व रस, न पचलेला भाग म्हणजेच आमविष तयार होतं आणि हे आमविषच अनेक इतर आजारांना कारणीभूत ठरतं. आणि एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुमचं पचन बिघडलेलं आहे, खाल्लेलं पचत नाही, तर त्यासाठी तुम्ही औषध जरी घेतलं तरी ते घेतलेलं औषध सुद्धा आपल्या शरीराला, पोटाला पचवावं लागणार आहे आणि त्याचा परिणाम म्हणून पोटावर, पचनशक्तीवर अतिरिक्त ताण येतो. त्यामुळे जेव्हा असं खाल्लेलंच तुम्हाला पचत नाहीये तर त्यासाठी औषध घेणं देखील टाळा. तर औषध न घेता हे खाल्लेलं अन्न पचवण्यासाठी आपण नेमकं काय करू शकतो? जेवणानंतर फक्त एका विशिष्ट पद्धतीने 10 मिनिटांसाठी जरी आपण बसलोत ना, म्हणजे हजारो वर्षांपूर्वी आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये हे सांगितलेलं आहे, मॉडर्न सायन्सने सुद्धा संशोधनातून सिद्ध केलेलं आहे, अनेक पेशंटचे अनुभव आहेत. मी सुद्धा खात्रीने तुम्हाला सांगू शकते की रेग्युलरपणे तुम्ही या आसनाचा जर का सराव केला जेवण झाल्यानंतर तर तुमचे वरील जे काही सर्व प्रॉब्लेम्स आहेत ते कुठल्याही औषधाविना अगदी कायमचे बरे होऊ शकतात. तर तेच आसन कोणतं, कधी, कसं घालायचं, त्याचे नेमके फायदे काय काय मिळतात, ते घालणं शक्य होत नसेल तर त्याला पर्याय काय आहे, ही पूर्ण माहिती आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स पोहोचत राहतात. तर जेवण झाल्यानंतर सुस्ती येते म्हणून बरेच जण लगेच आडवं पडतात, पण खरं पाहता आपल्या शरीराला अन्नाचं पचन करायचं आहे, त्यासाठी काय केलं जातं, जठराकडचा रक्तपुरवठा वाढवला जातो. त्यामुळे साहजिकच मेंदूकडचा रक्तपुरवठा थोडासा कमी होतो आणि त्यामुळे मग आपल्याला सुस्ती आल्यासारखी वाटते. पण असं जेवणानंतर लगेचच आडवं कधीही पडू नका, यामुळे सुद्धा पचन जे आहे ते प्रचंड बिघडतं, वजन, चरबी वाढते, कफाचे आजार तुम्हाला होण्याचा धोका सुद्धा वाढतो. किंवा मग काही जण लगेचच चालायला जातात, व्यायाम करतात, किंवा आजकाल ट्रेंड म्हणून खूप फॉलो केलं जातंय की काहीही कितीही खा, आणि मग ते पचवण्यासाठी जिममध्ये जा. व्यायाम केला की त्यातल्या सगळ्या कॅलरीज बर्न होतात आणि खाल्लेलं पचतं. पण आयुर्वेद शास्त्रानुसार तुम्ही जर का पाहिलं तर जो आपला ब्लड सप्लाय आहे तो पूर्ण व्यायाम केल्यानंतर हातापायांकडे जाणार आहे. जठराला त्या कंडिशनमध्ये सुद्धा रक्तपुरवठा व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे मग पचन बिघडेल, परिणामतः सर्व अपचनाचे जे काही त्रास आहेत ते जाणवणार आहेत. तर जठराचा रक्तपुरवठा वाढवायचा आहे आपल्याला, त्यासाठी काय करायचं तर वज्रासन म्हणजे फक्त 10 मिनिटांसाठी तुम्ही जर का या आसनामध्ये बसलात, जेवण केल्यानंतर फक्त एकमेव असणारं हे आसन आहे जे की आपण करू शकतो. नियमितपणे तुम्ही हे करायला सुरू केलं ना, तुमचं पचन जे आहे ते अगदी फास्ट आणि लवकर होईल. आणि त्याची जी योग्य कृती आहे तर त्यासाठी एक सतरंजीची जाड अशी घडी पायाखाली घ्या, जेणेकरून आपल्या गुडघ्यांना किंवा टाचांना वगैरे टोचणार नाही खालची जमीन. अशा पद्धतीने बसा या पोझिशनमध्ये की तुमचे जे अंगठे आहेत ते एकमेकांना जुळले पाहिजेत आणि तुमचे नितंब जे आहेत तर ते टाचांवर त्याचा जो भार आहे तो पडला पाहिजे. या पोझिशनमुळे पायाकडचा जो रक्तपुरवठा आहे तो थोडासा कमी केला जातो आणि जठराकडे वाढवला जातो, त्यामुळे मग पचन जे आहे ते चांगल्या प्रकारे होतं. तसंच पोटावर थोडासा दाब पडतो, त्यामुळे पोटातील अतिरिक्त गॅस बाहेर पडतो, अतिरिक्त वायू वात जो आहे तो बाहेर गेल्यामुळे मग सर्दी, खोकला, दम्याचा वगैरे त्रास असेल, थायरॉइड असेल त्यामध्ये सुद्धा आराम मिळतो चांगला. ॲसिडिटी, मग अशी आपण पाहिलं की अन्न हे सारखं वर येत राहतं आंबलेलं, त्यामुळेच मग आंबट करपट ढेकरा किंवा गुळण्या, हायपर ॲसिडिटीचा वगैरे त्रास होत राहतो. तर अन्न हे पटकन खाली गेल्यामुळे त्याचं पचन लवकर झाल्यामुळे असा कुठलाही त्रास जो आहे तो सुद्धा आपला कायमचा बरा होऊ शकतो. पचन चांगलं झाल्यामुळे पचनाचा एंड प्रोडक्ट मल सुद्धा चांगला तयार होतो आणि तो व्यवस्थितपणे शरीराबाहेर टाकला जातो. म्हणजेच कुठल्याही औषधाविना तुमचं पोट सुद्धा चांगल्या प्रकारे साफ व्हायला लागतं. तसंच पायाला ताण पडतो, पायाचे जे काही स्नायू आहेत ते ताणले जातात, त्यामुळे ते स्नायू बळकट होतात, विशेषतः मांड्याचे किंवा पोटऱ्याचे. त्यामुळेच मग पाय मांड्या दुखणं, मुंग्या, गोळे येणं हा त्रास सुद्धा कमी होतो. पचन चांगलं झाल्यामुळे त्यातून जी आवश्यक ऊर्जा आहे, पोषक घटक आहे ते सुद्धा आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे मिळतात. त्यामुळेच मग ऊर्जा, उत्साह शरीरामध्ये टिकून राहतो, मन आणि डोकं सुद्धा त्यामुळे शांत राहतं. अगदी सुरुवातीला तुम्हाला आताच त्याचा सराव नाहीये, थोडं खूप जास्त ताण पडतोय तर अगदी 1-2 मिनिटापासून सुरू करा आणि नंतर मग हळूहळू त्याचं टायमिंग वाढवत वाढवत तुम्ही 5 ते 10 मिनिटांसाठी हे आसन आवर्जून करा. अगदीच तुम्हाला वज्रासनामध्ये बसणं शक्य होत नसेल तर सुखासन, साधी मांडी घालून बसा, त्याचा सुद्धा खूप चांगला फायदा होतो. फक्त कुठलंही हे आसन घातल्यानंतर किंवा जेवताना, जेवण झाल्यानंतर सुद्धा टीव्ही, मोबाईल बघणं टाळावं. तुम्ही बघत असाल तर पुन्हा रक्तपुरवठा हा डोळे, मेंदूकडेच जास्त केला जाणार आहे आणि मग पचन बिघडू शकतं. अगदीच मांडी सुद्धा घालणं तुम्हाला शक्य नाहीये, काही सायटिकाचा, गुडघ्यांचा वगैरे खूपच जास्त त्रास आहे, तर अशा वेळेला तुम्ही ज्या ठिकाणी जेवण केलेलं आहे अगदी खुर्चीवर सुद्धा तुम्ही मोबाईल न पाहता तुम्ही अगदी शांत डोळे मिटून बसलात तरी सुद्धा त्याचा चांगला फायदा होतो. वज्रासनामध्ये बसून झालं की एक 10-15 मिनिटांचा गॅप द्या. त्यानंतर शतपावली, त्यामध्ये सुद्धा बरेच गैरसमज असतात, काहीही कन्फ्यूज होण्याचं कारण नाहीये. शत म्हणजे 100, पावलं म्हणजे आपण नॉर्मल ज्या स्पीडने चालतो त्या स्पीडने फक्त चाला, तेवढंसं पुरे आहे. त्याच्याने थोडीशी हालचाल होऊन आपलं जे अन्न आहे ते अजून जास्त पुढे पुढे आतड्यांकडे सरकवलं जातं. चालून आल्यानंतर वाम कुक्षी म्हणजे फक्त 15 ते 20 मिनिटांसाठी डाव्या कुशीवर, कारण आपलं हृदय डाव्या बाजूला आहे, जठर डाव्या बाजूला, गुदद्वार की जिथून मल आणि गॅसेस बाहेर फेकले जातात ते सुद्धा डाव्याच बाजूला आहे. तर हे सर्व काम व्यवस्थितपणे होण्यासाठी डाव्याच कुशीवर आपण झोपलं पाहिजे. 100% तुम्हाला या उपायांचा फायदा होणार आहे. कुठलंही औषध घेण्या अगोदर हे जे नैसर्गिक उपाय आहेत ते नक्की ट्राय करून पहा. वेळोवेळी आमच्याकडून तुम्हाला यासाठी मार्गदर्शन, सल्ला हा आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे मिळतच राहणार आहे. आजची माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण त्याच्यानेच आम्हाला प्रोत्साहन मिळत असतं. आणि सर्वांना कुठल्याही औषधाविना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न आहे. तर व्हिडिओ आहेत ते जवळच्या मित्र नातेवाईकांना जरूर शेअर करत चला. जर का तुम्हाला अजून असेच आरोग्यविषयक माहितीचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर खाली एक सबस्क्राईबचं बटन दिले, ते प्रेस करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा, ज्यामुळे आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आला की लगेचच त्याचं अगदी मोफतपणे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.